जय सियाराम मंडळी, मी अभिषेक महादेव राऊळ आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून व प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 26 सप्टेंबर 2025. आज आहे या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 16वा दिवस. गुरु म्हणजे अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा सूर्य होय. गुरु म्हणजे विनम्रता, समर्पण आणि आशीर्वाद होय. गुरु म्हणजे ध्यान आणि साधना यांचे उच्चतम उदाहरणच होय. गुरुचरणावर नतमस्तक होणे हे शिष्याच्या श्रद्धा, नम्रता आणि गुरूंच्या प्रती समर्पणाचे प्रतीक आहे. आणि हीच गुरु शिष्याच्या दृढ नात्याची प्रत्यक्ष अनुभूती म्हणजे वसुंधरा पायीदिंडी. चला तर मग पाहूया आजच्या दिवसाचे पहिले सत्र.
तुझी योगी राया.
प्रातःकाळी नयनरम्य पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटांसह उगवत्या रविकिरणांच्या प्रकाशात मुक्कामाच्या ठिकाणी काकड आरती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अतिशय मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत दुपारती संपन्न झाली आणि नवचैतन्य व नवीन ऊर्जा घेऊन सर्व यात्रिकी सज्ज झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
वसुंधरा संवर्धन म्हणजे पृथ्वीचे, तिच्या पर्यावरणाचे आणि नैसर्गिक संपत्तीचे जतन व रक्षण करणे. वसुंधरा म्हणजे धरणी माता, जी आपल्याला अन्न, पाणी, हवा, खनिजे, औषधी वनस्पती अशा सर्व गोष्टी पुरवते. तिचे रक्षण करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे आणि हाच संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी ही वसुंधरा पायीदिंडी पुढे निघालेली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे व्यंकटरावजी HP pump, Sonkhed, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
येथे सर्व यात्रिकी व भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे बाबूराव काशीनाथ पांचाळ. खरोखरच अन्नदानासारखे पुण्यदायी कार्य करणाऱ्या या दात्यांचे खूप खूप अभिनंदन. सर्वांनी या अल्पोपहाराचा आस्वाद घेतला व पुढील मार्गावर प्रस्थान केले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे फक्त वसुंधरा संवर्धनाचा संदेश न देता प्रत्यक्ष कृतीतून समाजाला एक आदर्श निर्माण करून देण्याचा स्तुत्य उपक्रम या वसुंधरा पायीदिंडीमध्ये राबवला जात आहे आणि तो म्हणजे वृक्षारोपण. HP petrol pump, Sonkhed, जिल्हा नांदेड या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. तेथे दोन विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. माननीय रमेश वाघमारे, पोलीस जमादार, पोलीस स्टेशन सोनखेड, जिल्हा नांदेड. माननीय शंकरराव कल्याण पाटील, नगरसेवक, नायगाव, जिल्हा नांदेड या मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
आजच्या आधुनिक युगात प्रदूषण हा सर्वात गंभीर प्रश्न बनला आहे. हवेचे, पाण्याचे, मातीचे व ध्वनी प्रदूषण यामुळे माणसाच्या आरोग्यावर व निसर्गावर घातक परिणाम होत आहेत. वाहनांचा धूर, कारखान्यांचा कचरा, प्लॅस्टिकचा वापर, रासायनिक खते व कीटकनाशके ही प्रदूषणाची प्रमुख कारणे आहेत. प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार, पाण्याची कमतरता, हवामानात बदल, प्राणीसृष्टीचा ऱ्हास होत आहे. या समस्येवर उपाय म्हणून झाडे लावणे, सार्वजनिक वाहतुकीचा वापर, सांडपाण्याची प्रक्रिया, प्लास्टिक टाळणे, सेंद्रिय खतांचा वापर व ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण आवश्यक आहे. जनजागृती, कायद्याची अंमलबजावणी व प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडल्यास प्रदूषणावर नियंत्रण मिळवता येईल. पर्यावरण वाचवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
झाडे ही निसर्गाची अनमोल देणगी आहे. ती प्राणवायू तयार करून पृथ्वीवरील सर्व जीवनसृष्टीचे जीवन टिकवतात. झाडांमुळे हवा शुद्ध राहते, पाऊस पडण्यास मदत होते, तापमान नियंत्रणात राहते, तसेच मातीची धूप रोखली जाते. आजच्या काळात वाढत्या प्रदूषणामुळे झाडांचे महत्त्व अधिक वाढले आहे. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
अतिशय भक्तिमय वातावरणात आणि मंत्रघोषात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
प्रतापराव पाटील माध्यमिक विद्यालय, हरसतपाटी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी प्रतिभाताई प्रतापराव पाटील, माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या सौभाग्यवती, जिल्हा Nanded, doctor Pramod Chikhlikar, MD orthopaedic, जिल्हा नांदेड, माननीय प्राचार्य प्रभाकर जाधव, साईबाबा महाविद्यालय, माननीय कामाजी पवारसाहेब, एक्झिक्युटिव्ह DFO Nanded, राष्ट्रीय अध्यक्ष मराठा महासंघ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
आणि तुमची दिंडी एवढं 11 सप्टेंबरपासून ते 21 तारखेपर्यंत चालत जाणं एवढ्या पावसामध्ये खरंच नागपूरहून निघून नाणीजला जाणं हे खूप 1000 किलोमीटरचा प्रवास तुम्ही पायी करता. पाऊस, पाणी, वारा काहीच तुम्हाला. नांदेड जिल्हा हे दुष्काळामध्ये आहे तरी पादुकामुळं वातावरण खूप चांगलं झालेलं आहे. म्हणजे आज ढगाळ वातावरण आहे, पाऊस नाही आहे पण. आणि जय सियाराम.
सर्व यात्रिकी तसेच भाविकांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवंत अन्नदात्याचे नाव आहे नारायणराव जाकोजी जाधव. खरोखरच अन्नदाता सुखी भव अशी कृतज्ञतेची भावना सर्व भाविकांच्या व यात्रिकींच्या चेहऱ्यावर दिसत होती. मंडळी, आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास आपण पाहिला. चला तर मग अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.